सकाळी सकाळी आम्ही निघालो आई एकविरा देवीच्या दर्शनासाठी. तसं तर देवीचा डोंगर आमच्या घरापासून जास्त दूर नाही आहे, तरी पण बाईकने न जाता आम्ही ट्रेनने जायचं ठरवलं, कारण शिवांशला ट्रेनने प्रवास करायला खूप आवडतो आणि बरेच दिवस झाला आम्हीही ट्रेनने प्रवास केला नव्हता. पण नंतर आम्हाला आमच्या निर्णयाचा पश्चाताप झाला. कसा तो पुढे सांगतेच. मळवली स्टेशनच्या बाहेर आम्हाला ऑटो भेटली, जिने आम्हाला डोंगराच्या पायथ्याशी सोडलं. पण तिथून पुढे जायला आम्हाला दुसरी ऑटो करावी लागणार होती आणि त्याचे चार्जेस खरंच खूप जास्त सांगत होते, म्हणून आम्ही पायी जायचं ठरवलं. आणि डोंगर चढत असताना मला वाटलं, ट्रेननं न येता गपचूप बाईकने आलो असतो तर कमीत कमी अर्धा डोंगर तरी बाईकने वर जाता आलं असतं. कसं बसं आम्ही डोंगर चढलो आणि वरती पोहोचताच असं स्क्रीनवर आईचं दर्शन झालं. खूप छान वाटलं. तिथे पोहोचताच शिवांशच्या आतमधला ब्लॉगरसुद्धा जागा झाला होता. तो कधी माझे तर कधी त्याच्या पप्पांचे व्हिडिओ काढत होता आणि आम्हाला सांगतही होता, इथे उभा राहा, असं कर, मी तुझा व्हिडिओ काढतो. त्यानंतर लगेचच आम्ही दर्शनासाठी गेलो. दर्शनही लगेच झालं. बाहेर आल्यानंतर पाहिलं तर केव्स पाहण्यासाठी खूप मोठी लाईन लागली होती, त्यामुळे आम्ही केव्स पाहायला गेलो नाही, कारण याआधी आम्ही त्या केव्स पाहिल्या आहेत आणि आम्हाला ट्रेनच्या वेळेनुसार स्टेशनवर लवकरात लवकर पोचायचं होतं. या सगळ्या ह्याच्यामध्ये आम्ही दोघे तर खूप थकून गेलो होतो, पण शिवांशची एनर्जी जशीच्या तशी होती. तर असा होता आमचा आजचा दिवस. पुन्हा नक्की भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये. बाय.